रानगव्याच्या धडकेत शेतकऱ्याचा मृत्यू, वन विभागाच्या दुर्लक्षामुळं मृतदेह पिकअपमध्ये भरून रुग्णालयात दाखल. रानगव्याच्या हल्ल्यात शेतकऱ्याचा मृत्यू, कोयना विभागातील नाणेल येथील घटना. वन विभागाचं अक्षम्य दुर्लक्ष, मृतदेह पिकअपमध्ये भरून रुग्णालयात दाखल करावा लागला. पाटण तालुक्यातील रासाटी येथून पाऊलवाटेनं नाणेल या आपल्या गावाला जाणाऱ्या शेतमजुरावर वाटेत आलेल्या रानगव्यानं हल्ला करून त्याच्या पोटात शिंग खुपसल्याची घटना कोयना विभागात घडली. दरम्यान रानगव्याच्या हल्ल्यात गंभीर जखमी झाल्यामुळं एकनाथ जाधव हा शेतमजूर जागीच ठार झाला. दरम्यान या ठिकाणी वन विभागाचे अक्षम्य दुर्लक्ष दिसत असून मृतदेह पिकअप या वाहनातून शवविच्छेदनासाठी रुग्णालयात नेण्यात आला. देशाला स्वातंत्र्य मिळून आज 75 ओलांडली तरी कोयना विभागातील जनता आजही पारतंत्र्यातच आहे याची प्रचिती पुन्हा एकदा आली. याबाबत अधिक माहिती अशी की कोयना विभागातील दुर्गम असणाऱ्या नाणेल गावाला जाण्यासाठी रासाटी येथून असणाऱ्या पायवाटेवरून एकनाथ जाधव वय 50 या शेतमजुरावर 18 डिसेंबर बुधवारी रात्री 10 वाजता गव्याचा हल्ला झाला. या हल्ल्यात एकनाथ जाधव यांना गंभीर दुखापत करून त्यांच्या पोटात शिंग खुपसलं, त्यात त्यांचा मृत्यू झाला. मृत एकनाथ जाधव यांच्या कुटुंबियांनी त्यांचा दिवसभर शोध घेतला असता त्यांना या पायवाटेवर एकनाथ जाधव याचा मृतदेह आढळून आला. या घटनेची नोंद कोयना पोलिसात झाली असून कोयना पोलीस वन्यजीव विभागाच्या मदतीनं घटनास्थळी दाखल झाले आहेत. एकनाथ जाधव यांच्यावर रानगव्यानं केलेल्या हल्ल्यात ते मृत झाले असल्याचं वन्यजीव विभागानं स्पष्ट केलं आहे. दरम्यान वनविभाग एवढ्या उपाययोजना करत असताना मानव वन्यजीव संघर्षात दिवसेंदिवस वाढ होताना पाहायला मिळतीये. रानगव्याच्या हल्ल्यात मृत्यू झालेल्या शेतकऱ्याला तातडीनं शासनाकडून जास्तीत जास्त मदत दिली जाईल अशी ग्वाही वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी Lokvruttaशी बोलताना दिली.